नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय आपल्या फार्मवर गावरान कोंबड्यांना श्वास घ्यायला होत आहे या ठिकाणी त्रास? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय आपल्या फार्मवर गावरान कोंबड्यांना श्वास घ्यायला होत आहे या ठिकाणी त्रास? मग गावरान कोंबड्यांना श्वास घ्यायला त्रास का होत आहे? गावरान कोंबड्यांना श्वास घेताना त्रास होण्यामागचं कारण काय व याचा शंभर टक्के इलाज कशा पद्धतीनं करायचा आहे, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, त्याचबरोबर मित्रांनो फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय आपल्या गावरान कोंबडीला श्वास घेताना होत आहे या ठिकाणी त्रास?
मग आपल्या गावरान कोंबडीला श्वास घेताना त्रास का होत आहे, यामागचं कारण काय, काय हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे आणि जर असेल तर यावर काय आहे शंभर टक्के इलाज, याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची आहे. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे आनंदाची वार्ता. बघा मित्रांनो, आपल्याकडे भांडवल कमी आहे, आपल्याकडे अनुभव कमी आहे, आपल्याकडे जागा कमी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य नवीन रोजगार शोधत आहेत, तेव्हा त्यांच्या समोर एक उत्तम पर्याय म्हणजे गावरान कुक्कुटपालन आहे. पण गावरान कुक्कुटपालनाचा स्वीकार करत असताना सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे कोंबडीवर येणारे आजार. म्हणजे तुम्हाला व्यवसाय करावासा वाटतो पण भीती वाटते की आम्ही कोंबड्या खरेदी केल्या आणि आमच्या कोंबड्यावर त्या ठिकाणी रोगराई आली अथवा आमच्या कोंबड्यांचा खाद्य खर्च जास्त झाला तर आमचं नुकसान होऊ शकते. शिवाय आम्ही मोठ्या प्रमाणात गावरान कोंबडी, गावरान कोंबडे, गावरान पिल्ले, गावरान अंडे तयार केले आणि आमच्याच्यानं मार्केटिंग झाली नाही तर मग आम्हाला या ठिकाणी नुकसान होऊ शकते. आणि या भीतीपोटी कित्येक गावरान कुक्कुटपालक बांधव या व्यवसायाच्या उंबरठ्यावरती येतात आणि तिथंच थांबतात. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आता तुमची चिंता या ठिकाणी होणार आहे शंभर टक्के दूर. कारण मित्रांनो, आपण रायझिंग स्टार परभणी अंतर्गत घेऊन आलो आहोत या ठिकाणी चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी एक अनोखी संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो online training program mission mega five hundred. या अंतर्गत मित्रांनो आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करणार आणि या मार्गदर्शनाअंतर्गत तुमचा खाद्याचा खर्च शंभर टक्के कमी होणार. तुम्हाला कोंबडीवर आजार येण्या अगोदर संपूर्ण माहिती पुरवल्या जाणार, ज्यामुळे कोंबडीवर आजार येणारच नाही आणि चुकून मुकून आजार आला तर त्यावर तात्काळ इलाज देखील केला जाईल आणि यामुळं मित्रांनो आपल्या कोंबड्या अजिबात दगावणार नाहीत. शिवाय आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन मिळवणं आणि तयार होणारी गावरान पिल्ल, गावरान अंडी, गावरान कोंबडी, गावरान कोंबडा यांच्या मार्केटिंगसाठी टोटल सपोर्ट केला जाणार. म्हणजे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सहकार्य केलं जाणार आहे.
आता मग तुम्हाला या ठिकाणी सामील व्हायचंय तर लक्षात घ्या, आम्ही सहकार्य कसं करणार. तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्हाला कुक्कुटपालनाबद्दल कोणतीही समस्या आली तर तुम्ही आपले लखन सर यांच्या क्रमांकावरती म्हणजे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करून प्रश्नाचं उत्तर मिळवू शकता. आणि राहिला माझ्या ऑनलाईन ट्रेनिंगचा या ठिकाणी विचार, तर दर रविवारी संध्याकाळी सात वाजता आपली ऑनलाईन ट्रेनिंग असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला एकही शंका तुमच्या मनात शिल्लक राहणार नाही. आता या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये आम्हालाही जॉईन व्हायचे, सर कसं व्हायचं, तर याच्यासाठी आपल्याला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर लखन सरांना कॉल करायचा आहे. केला मग लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला सांगतील की तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. बस एवढं पाठवलं तर तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर व्हॉट्सअपला पाठवतील, जो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ, eight two six five zero double eight four six zero, बयासी पैसष्ट झिरो अठ्ठासी चारशे साठ या क्रमांकावरती तुम्हाला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आधी तुमचा स्क्रीनशॉट आला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि तुमची ट्रेनिंग सुरू होईल, ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आमच्या मार्गदर्शनाखाली आता कुणीही वंचित करू शकणार नाही. पण त्यासाठी रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, आता हे झालं सगळं ट्रेनिंगबद्दलचं. पण आता महत्त्वाचा मुद्दा की आपल्या कोंबडीला श्वास घ्यायला व्हायला त्रास. कोंबडीला श्वास घ्यायला त्रास व्हायला याचा अर्थ लक्षात घ्या, जर आपली कोंबडी वर तोंड करून श्वास घेत असेल तर हे सी आर डी रोगाचं लक्षण आहे. मग सी आर डी म्हणजे काय, तर सी आर डी म्हणजे क्रॉनिक रिस्पिरेटरी डिसीज, म्हणजे श्वसन इंद्रियाशी निगडीत असलेला रोग. मग या रोगाची लक्षणं कोणती आता तुम्हाला एक एक करून समजावून सांगतो. नंबर एक, सी आर डी या रोगामध्ये आपली कोंबडी वर तोंड करून श्वास घेताना दिसते, म्हणजे हे रोगाचे एक प्रमुख लक्षण आहे. नंबर दोन, सी आर डी या रोगामध्ये कोंबडीची संडास म्हणजे विष्ठा ही पांढरट प्रकारची होत असते, तर कधी कधी विष्ठा पांढरी प्लस हिरवी होण्याची शक्यता सुद्धा वर्तवल्या जाऊ शकते. त्यानंतर तिसरं आणि एक महत्त्वाचं या ठिकाणी असणारं लक्षण की आपली जी कोंबडी आहे ह्या कोंबडीला सर्दी झाल्यासारखं वाटते. नंबर चार, आपल्या कोंबडीला खोकला झाल्यासारखा वाटतो. नंबर पाच, आपल्या कोंबडीला उचकी लागल्यासारखी वाटते. नंबर सहा, आपल्या कोंबडीच्या चोचीतून, नाकातून, डोळ्यातून चिकट पांढरा पदार्थ बाहेर आल्यासारखा वाटतो.
ही प्रमुख लक्षणं आहेत मित्रांनो सी आर डी या रोगाची. सी आर डी या रोगामध्ये कोंबडा असेल तर बाग देताना त्याचा आवाज पूर्णतः बसला आहे असा भास होतो. म्हणून लक्षात घ्या, आपल्या कोंबड्यांना सर्दी झाली, आपल्या कोंबड्यांना खवखव वाटत असते आणि आपल्या कोंबड्या श्वास घेत असताना घरघर असा आवाज येत असेल तर शंभर टक्के आपल्या कोंबड्यांना सी आर डी हा आजार झाला आहे. लक्षणं एकदा पुन्हा एका ओळीत सांगतो. श्वास घ्यायला त्रास होणे, वर तोंड करून श्वास घेणे, संडास पांढरी होणे, घरघर असा आवाज श्वास घेताना येणे, कोंबडीला सर्दी झाल्यासारखे वाटणे, कोंबडीला शिंका येणे, कोंबडीला उचकी लागल्यासारखे वाटणे आणि त्याचबरोबर डोळे, नाक, चोच यातून चिकट पांढरा पदार्थ बाहेर येणे. या सर्वांचा अर्थ आहे की आपल्या कोंबडीला सी आर डी हा आजार झाला आहे. सी आर डी हा आजार झाल्यानंतर कोंबडी तात्काळ दगावत नाही. सी आर डी हा आजार तात्काळ ओळखू येत नाही. या आजारामध्ये हळूहळू कोंबडी खाद्य खाणं कमी करते, हळूहळू कोंबडी पाणी पिणं कमी करते. चार ते आठ दिवस आठ दिवस या रोगाची बाधा होते. चार दिवसानंतर सी आर डीचं इन्फेक्शन सी सी आर डीत होत असते आणि त्यानंतर कोंबडी वाचण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे थोड्याही प्रमाणात सर्दी किंवा शिंका किंवा खोकला किंवा घरघर असा आवाज, पांढरी संडास जर आपल्या फार्मवर दिसली किंवा कोंबड्यावर तोंड करून श्वास घेताना दिसल्या तर तात्काळ सी आर डीसाठी उपयुक्त असणाऱ्या औषधाचा वापर करून आपण या रोगाला शंभर टक्के रोखू शकतो. सी आर डी या रोगाला रोखायचं असेल तर आपल्याला जी औषधं मी सांगणार आहेत त्यापैकी कोणतंही एक औषध आणायचे. औषध क्रमांक एक एन्ड्राफ्लॉक्झिन, औषध क्रमांक दोन टायलोसिन, औषध क्रमांक तीन एन्ड्रोसिन, औषध क्रमांक चार टायलोटाईन. या चारपैकी फक्त एकच औषध आणायचं. एन्ड्राफ्लॉक्झिन नावाचं औषध सगळीकडे उपलब्ध होतंय. या चारीपैकी जे औषध मिळते ते आणायचं. आणल्यानंतर एक लिटर पाण्यामध्ये दोन ते तीन ग्रॅम हे औषध मिसळायचे. पावडर फॉर्ममध्ये मिळाल तर एक लिटरमध्ये दोन ते तीन ग्रॅम मिसळायचे आणि आपल्याला कोंबड्यांना तीन दिवस कंटिन्यू प्यायला घालायचे. म्हणजे लक्षात घ्या, दिवसभरात जर आपल्या कोंबड्या दहा लिटर पाणी पित असतील तर त्यांना वीस ते पंचवीस एम एल लिक्विडमध्ये असेल आणि पावडरमध्ये असेल तर वीस ते पंचवीस ग्रॅम मिक्स करायचं आणि दिवसभर ठेवायचं. बस तीन दिवसाचा हा कोर्स आपण कंप्लीट केला तर शंभर टक्के आपली कोंबडी पूर्ववत पूर्ववत होईल. तिची संडास नॉर्मल होईल, संडासचा रंग नॉर्मल होईल, कोंबडी वर बघून श्वास घेणार नाही, तिला उचकी लागणार नाही, सर्दी निघून जाईल आणि शिंकासुद्धा राहून जातील आणि घरघर आवाज बंद होईल. पण या रोगाकडे कृपया दुर्लक्ष करू नका, नाहीतर सी आर डीचं रूपांतर सी सी आर डी झाल्यावर आपल्या संपूर्ण फार्मचं नुकसान होऊ शकतंय.
हा रोग कशामुळे येतो तर बा बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये मुळे येतो, म्हणजे जैविक. तर लक्षात घ्या, जर पाणी अस्वच्छ असेल किंवा कोंबड्यांचं खाद्य अस्वच्छ असेल किंवा त्यांच्या शेडमध्ये घाण जास्त असेल, अमोनिया वायू जास्त प्रमाणात झा झाला असेल आणि खालचं जे लिटर आहे ते जर ओलसर असेल तर कोंबड्यांना सी आर डी रोग होण्याचा संभव होऊ शकतो. तर पांढरी संडास थोडी दिसली, श्वास घ्यायला त्रास दिसला, वरतोंड करून श्वास घेत असतील, उचकी लागत असेल तर तात्काळ एन्ड्राफ्लॉक्झिन, नाहीतर मग टायलोसिन, नाहीतर एन्ड्रोसिन, नाहीतर टायलोटाईन यापैकी कोणतंही एक औषध आणा. तीन दिवसाचा कोर्स करा आणि सी आर डी या रोगातून आपल्या फार्मची करा शंभर टक्के मुक्तता. तर मित्रांनो, हा होता एक महत्त्वाचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आज आपण बघितलं की कोंबड्यांना श्वास घ्यायला त्रास होत असेल ते सी आर डीचं लक्षण आहे आणि त्याला एन्ड्राफ्लॉक्झिन नावाचं औषध वापरून बरं करू शकतो. या छोट्या मोठ्या संकल्पना मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगतो. त्यामुळं कित्येक माझे गावरान कुक्कुटपालक बांधव माझ्या मार्गदर्शनाखाली आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर तुम्हालाही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर तात्काळ संपर्क साधा. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग त्यानंतर लखन सरांना व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. मग लखन सर तुम्हाला फोनपे, गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सर्वांना मार्केटिंग करणं कठीण जाते, तर आपली ही चिंता दूर करण्यासाठी मी आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना राबवत आहे. या संकल्पनेअंतर्गत मी छत्तीस जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपणही आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकत सामील होऊ इच्छित असाल तर मोफत सामील होऊ शकता. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार त्यामुळं तात्काळ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलंच मानत आहे आणि आपलं शेवटपर्यंत मानणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.